काही दिवसापूर्वी टीचर मॉड्यूलमधील शिक्षकांची माहिती आपण अपडेट केलेली आहे. त्यावेळेस हे जे सर्टिफिकेशनचं बटन होतं की नाही, त्यावेळेस ॲक्टिव्ह झालं नव्हतं. पण आत्ता आज तारीख आहे बघा 9 नोव्हेंबर, आज रोजी हे सर्टिफिकेशनचं बटन या ठिकाणी ॲक्टिव्ह झालेले आहे. तर हे बटन ॲक्टिव्ह करून ॲक्टिव्ह बटनावरती क्लिक करून आपण आपल्या शाळेतील शिक्षकांची माहिती Certify कशी कराल याच्या संदर्भात सविस्तर माहिती आपण तर त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी बघा, लॉग इनमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, टीचर मॉड्यूलमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा शिक्षकांची माहिती, टोटल शिक्षक 7 आहेत, इनकम्प्लीटमध्ये 0 आहेत. या ठिकाणी 0च्या ठिकाणी 1-2 आकडा असेल तर एक एक शिक्षकांची माहिती आपण काय करा, एकदम फायनलाइज करा. त्यानंतर या ठिकाणी नॉन टीचिंग स्टाफमध्ये पण 0 आहे. त्यानंतर number of teaching staff required ही टॅब पण आपली या ठिकाणी काय पाहिजेत मित्रांनो, कम्प्लिटेड पाहिजेत. तर कम्प्लिटेड पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक हेअरवरती जावा. तुम्हाला जर प्रायमरी स्टेजला एखादा शिक्षक हवा असेल तरी त्या ठिकाणी आकडा टाका. अप्पर प्रायमरी लेवलला एखादा शिक्षक हवा असेल तर त्या ठिकाणी त्यांची संख्या टाका. आम्हाला अप्पर प्रायमरी लेवलला एक शिक्षक पाहिजे, त्यामुळे यस या बटनावरती क्लिक करत आहे. त्यानंतर बघा ही माहिती सर्व काही माहिती आता कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक here for certification या बटनावरती क्लिक करत आहे. तेव्हा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रिमार्कमध्ये काहीतरी लिहायचं आहे. तर या ठिकाणी बघा module information have been updated अशा स्वरूपाचं मी लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी जे पाहिजे ते तुम्ही लिहू शकता. त्यानंतर या चेक बॉक्सला टिक मार्क करा आणि त्यानंतर Certify करा. Certify केल्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी कन्फर्म करा. कन्फर्म केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, please update HOS details first अशा स्वरूपाचं हे या ठिकाणी एरर आलेलं आहे. तर एरर कसं सोडवायचं या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहूयात. तर होममध्ये जावा. होममध्ये गेल्याच्यानंतर या ठिकाणी बघा क्लिक हेअरवरती जावा. या ठिकाणी बघा हेड ऑफ स्कूल डिटेल्स या ठिकाणी आपलं पूर्ण not available आहे. त्या ठिकाणी मॅप करा. मॅपच्या ठिकाणी या ठिकाणी काय करा, आपले जे हेड आहेत की नाही, हेड या ठिकाणी सिलेक्ट करा. हेड म्हणून या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून यांचं नाव सिलेक्ट करतोय. त्यानंतर पुन्हा असिस्टंट हेड म्हणून यांची मी या ठिकाणी यांचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करत आहे आणि अपडेट या ठिकाणी बघा अपडेट. ह्या दोन्ही इन्फॉर्मेशन आपल्याला काय करायचे आहेत या ठिकाणी अपडेट करायचे आहेत. या दोन्ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी बघा अपडेट मी केलेले आहे. Head of school and assistant head of school या ठिकाणी मी अपडेट केलेले आहेत. त्यानंतर पुन्हा होममध्ये जावा. होममध्ये गेल्याच्यानंतर या ठिकाणी क्लिक हेअरवरती जावा. त्यानंतर पुन्हा आता या ठिकाणी पुन्हा मला तीच माहिती या ठिकाणी क्लिक हेअरमध्ये जाऊन पुन्हा या ठिकाणी मला तीच माहिती पुन्हा या टिक मार्क आणि Certify कन्फर्म. या ठिकाणी बघा डाटा एंट्री करंटली ॲक्टिव्ह स्टेटसमध्ये काय दाखवलं आहे, सर्टिफाईड. या पद्धतीने आपण आपल्या शाळेची माहिती Certify करू शकता. या संदर्भात कोणत्याही स्वरूपाची शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.